टच मी म्हणते त्याला.
काय म्हणते ते?
Touch me.
Touch me.
Touch केलं की ती लाजतं तुझ्यासारखं. तुला टच केलं की तू कशी लाजते.
सुपर आहे बघा. मस्त आहे ना?
हम्म.
कशी अमेझिंग. फुलं पण झाले.
कुठं आहे ते?
हो. फुलं दिसेल ना तुम्ही तुम्हाला?
मला तुझ्या पुढं काही दिसत नाही.
हा, माझ्या पुढे तुळशी पण आहे हो, तुळशी पण आहे. सिटीतल्या ना नसतेत, बरं आहे हो.
तुळशीची रोपं. हर एक प्रकारची गुलाबाची रोपे आहेत.
इकडे, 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 इकडे. किती सुंदर आहे बघा. हे बघा, हा टच मी प्लांट आहे. त्याला असं असं टच केलं ना, आपण म्हणतो काय, टच मी प्लांट ह्याला म्हणतात, पण पाठीमाग घ्या की.
लाजाळू. लाजाळू, लाजाळू.
त्याला लाजाळूच म्हणतात. हे बघा, टच केलं ना हे लाजतं, म्हणजे आकसून घेतं. असा मस्तपैकी टच मी प्लांट आहे बघा हे. खूप सुंदर आहे. आणि हे दारात लावलं ना शुभ असतं बघा. हा प्लांट लावला सगळ्यांच्या दारात लावा मस्तपैकी. खूप सुंदर आहे ना?
पुन्हा ते ॲटोमॅटिक फुलते का?
फुलतं हो. टच केलं की तेवढंच आकसतं, नंतर फुलतं.
बरं आहे की.
कसलं भारी आहे ना? आणि गुलाबाची झाडं किती लावताय? 50 का? मस्त आहे ना? पांढरा गुलाब, लाल गुलाब,
पिंक गुलाब.
पिंक गुलाब, सगळ्या प्रकारचे गुलाब. हे पेंडी लावून येते का?
नाही, कलम आहे. पहिले यायची, आता तसलं काय नाही बाई.
नाही का? मस्त आहे व्हाईट गुलाब आहे. तर बघा, पुष्कर नर्सरीचं ही जर सगळं आवडलं असेल प्लॅन तर तुम्ही meri jurny चॅनलला लाईक पण करा आणि कोणाला आवडलं असेल तर इथं येऊन नेऊ शकता तुम्ही.
ॲड्रेस सांगा, नुसतं येऊ शकता.
पुष्कर नर्सरी आणि सुरली घाटाच्या पायथ्याशी आहे.
सुरली घाटाच्या पायथ्याशी. Oghalewadi road, Karad.
Oghalewadi road. Bye bye. लगेच पाठवायला पाहिजे ना.